नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी तुमची खरंच मनापासून खूप खूप आभारी आहे आणि मला केलेल्या सपोर्टबद्दल धन्यवाद. तर मैत्रिणींनो, माझा हा गुगल AdSense pin आलेला आहे. तर हा व्हिडिओ मला खूप कधीचा बनवायचा होता. तर जे काही प्रत्येक यूट्यूबवरती काम करत असतात, प्रत्येकजण ह्या दिवसाची वाट बघत असतात की माझा google pin यायला पाहिजे आणि google pin आल्याशिवाय आपलं पेमेंट हे आपल्याला मिळतच नाही. आपण कितीही डॉलर कमवले तरी ते आपल्याला मिळतच नसतात. त्याच्यासाठी google pin येणं खूप गरजेचं असतं. तर मला वाटलं नव्हतं की मी इथंपर्यंत पोचेल. तर मी सहज म्हणून यूट्यूबवरती काम करणं चालू केलं. तर मला वाटलं नव्हतं मी इथंपर्यंत पोचेल, परंतु मग मी केलेली मेहनत आणि तुम्ही केलेला सपोर्ट, त्याच्यामुळे मग मी आज इथंपर्यंत पोचलेली आहे. तर मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया असतो तो आपल्याला कंप्लीट करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला दहा डॉलर कंप्लीट करावे लागत असतात. त्याच्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग वीस दिवसात किंवा पंचेचाळीस दिवसाच्या आत हा google pin आपल्याला पोस्टात येत असतो. मला तर फक्त खेडेगावात असतानासुद्धा वीसच दिवसात google pin मिळालेला आहे. तर मैत्रिणींनो, मी फेस न दाखवता माझा चॅनल मॉनिटाईज करून घेतलेला आहे. यूट्यूबचा जो काही क्रायटेरिया असतो, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास आपल्याला कंप्लीट करावे लागतात, तीसुद्धा एका वर्षाच्या वर्षाच्या आत, तर ती मी कंप्लीट केलेली आहेत आणि त्याच्यानंतर मग चॅनल मॉनिटाईज होतो. तुम्हाला आता वरती स्क्रीनवरती दाख दिसतच असेल की माझे डॉलर बनायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, पेमेंटचं काय आहे ते आज ना उद्या येणारच, परंतु मग चॅनल मॉनिटाईज करून घेणं आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर दहा डॉलर कंप्लीट करून आणि google pin आपल्याला पाहिजे असतो. google pin आल्याशिवाय आपलं पेमेंट आपल्या अकाउंटला येत नाही. तर आता माझं पेमेंट आज ना उद्या येणारच आहे, पण google pin येणं हे खूप महत्त्वाचं होतं. तर बघू शकतात अशा पद्धतीने हा google pin आलेला आहे आणि त्याच्या खाली मग इथं अशा पद्धतीने सहा अंकाचा नंबर असतो. तर मैत्रिणींनो, आपला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला खूप सारी मेहनत घ्यावी लागते. जर का आपण मेहनत घेतली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. हा मी माझा स्वतःचा अनुभव सांगते, कारण मी माझा चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी खूप सारी मेहनत घेतली तर माझं मेहनतीचं फळ मला आज मिळालेलं आहे. आणि त्याच्यासाठी मग तुम्ही बघू शकतात की डॉलर बनायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. परंतु मग चॅनल मॉनिटाईज करणं खूप गरजेचं असतं. जर का एकदा चॅनल मॉनिटाईज झाला त्याच्यानंतर मग डॉलर कमी असो जास्त असो किंवा आपण मग व्हिडिओ रेग्युलर नाही टाकले, दोन दिवसांनी तीन दिवसांनी टाकले तरी देखील चालतं, परंतु मग चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी रेग्युलर आपल्याला रोज एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे. कारण मग जर का वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस कंप्लीट झाले, त्याच्यानंतर मग पुढचा दिवस आला की लगेचच आपला मागच्या दिवसाचा जो काही वॉच टाईम आहे तो कमी होतो. त्याच्यासाठी मग एक वर्षाच्या आत चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचा.
जर का आपला चॅनल मॉनिटाईज झाला, त्याच्यानंतर मग आपला Google pin आला, त्याच्यानंतर मग काय पेमेंटचं काय, आज ना उद्या ते आपल्याला येणारच आहे. तर पेमेंटचं तसं काही नाही, आज ना उद्या ते येणारच आहे, परंतु मग Google pin आला हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो मी तुमची सर्वांची पुन्हा एकदा खूप खूप मनापासून आभारी आहे आणि तुम्ही केलेला सपोर्ट आणि मी केलेल्या मेहनतीमुळे मला मला हा Google pin मिळालेला आहे. तर तुम्ही जे कोणी यूट्यूबवरती काम करत असणार तर जर तुम्हालासुद्धा Google pin येण्याची तुम्हीसुद्धा खूप वाट बघत असणार तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो खूप सारी मेहनत घ्या. मेहनत घेतली तर फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. हा मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. तर त्याच्यासाठी पुन्हा मग मी तुमची सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर हे माझं कंटेंट नाही, कारण मी फेस न दाखवता माझ्या चॅनलवरती जे काही ब्लाऊज स्टिचिंगचे कटिंगचे व्हिडिओ टाकत असते. तर बघू शकता तुम्ही फेस व्हॅल्यू नसतानासुद्धा मी चॅनल मॉनिटाईज करून घेतला. त्याच्यासाठी मग मेहनत हे खूप महत्त्वाची असते. जर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने रेग्युलर व्हिडिओ अपलोड करून मेहनत घेतली तर तुमचासुद्धा हा दिवस लवकरच येईल. चला तर मग माझा व्हिडिओ इथंच थांबवते.